सांगलीतील शंभर फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे यांचा दोघांनी धारदार शस्त्राने खून केला. मृत महेश यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी फिरोज उर्फ बडे शेर अली शेख वय पंचेचाळीस राहणार जुना कुपवाड रस्ता सांगली यांचा खून केला होता. मृत फिरोजच्या मुलाने साथीदारसह महेशचा खून केल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात पुढे आले असले तरी अनैतिक संबंधाची किनार देखील असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे. आर्थिक वादातून त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये फिरोज शेख यांचा खून केला होता. संजयनगर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल होता. दोन हजार तेवीसमध्ये महेश हा जामिनावर बाहेर आला होता. त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता. गुरुवारी सकाळी तो शंभर फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात गेला होता. त्यावेळी फिरोज याचा मुलगा व अन्य साथीदार त्यांच्या मागावर होते. त्यांनी दुचाकी शोरूमजवळ महेशवर हल्ला चढवला. हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले. हल्ल्यानंतर भाजी बाजारात पळापळ झाली. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच तातडीने पोलीस निरीक्षक संजय मोरे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे निरीक्षक सतीश शिंदे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके पाठवण्यात आली. प्राथमिक तपासात वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून फिरोज याने साथीदारासह खून केल्याचं स्पष्ट झालं आहे. परंतु त्याचबरोबर खून करण्यास अनैतिक संबंधाची किनार असल्याचं कारण पुढे येत असून त्यामुळे त्या दृष्टीने देखील पोलीस तपास करत आहेत.